क्रीम काजू जराही न वापरता जशी बाहेर ढाब्यावर मिळते ना, अगदी सेम तशीच्या तशी लसुनी मेथी आणि तीही घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये कशी करू शकतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना परफेक्ट ढाब्यावर जशी मिळते सेम तशीच्या तशीच लसुनी मेथी आणि तीही घरामध्ये करायची आहे. इथं तुम्हाला मेथीशिवाय दुसरं काही साहित्य विकत आणायची अजिबात गरज नाहीये. तर त्यासाठी ना इथं बघा एक जुडी मेथी घेतलेली आणि मेथी स्वच्छ अशी मी निवडून घेतलेली आहे. यामध्ये पाणी घालणार आहे आणि ही मेथी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्याच्यामुळं काय होतं, मेथीमध्ये थोडेसे बघा मातीचे कण असतात आणि धुवून घेतल्यामुळे हे मातीचे कण आहेत ना हे निघून जातात. आता इथं 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ही मेथी आहे ना चिरून घ्यायची आहे. तर चिरल्यानंतर कधीही धुवायची नाही, नाहीतर काय होतं जे मेथीमध्ये जीवनसत्व असतात ते पाण्याबरोबर निघून जातात. आणि इथं जितकी बारीकसर होईल इतकी बारीकसर मी इथं मेथी छान अशी चिरून घेतलेली आहे. तर तुम्ही ना यामध्ये थोड्याशा काड्यासुद्धा ॲड करू शकता, मी सुद्धा केलेल्या आहेत. इथं लोखंडाची कढई ठेवली आहे मी आणि शक्यतो थंडीमध्ये लोखंडाच्या कढईमध्येच मी कोणतीही भाजी किंवा कालवण लोखंडाच्या कढईमध्ये करते, त्याच्यामुळे जे लोहाचं प्रमाण आहे ना ते शरीराला आपोआप मिळलं जातं. 1 चमचा तेल घातले, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे आणि हा लसूण आपल्याला हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि चिरलेली मेथी यामध्ये चांगली अशी परतून परतून घ्यायची आहे. तर मी बघा मेथी परतत असताना यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाहीये किंवा मीठ सुद्धा घातलेलं नाहीये. यामध्ये ना मेथीचा रंग कायम राहण्यासाठी अगदी पाव चमचाला सुद्धा कमी हळद घातलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण लसुणी मेथी बनवतो त्यामध्ये मेथीचा रंग चांगला असा खुलून येतो, अजिबात काळपट दिसत नाही मेथी आणि जशी बाहेर ढाब्यावर मिळते ना आपल्याला अगदी सेम तसाच रंग या लसुणी मेथीला सुद्धा येतो. यातलं पाणी आटेपर्यंत ही मेथी चांगली परतून परतून घेतली आणि एका डिशमध्ये ही मेथी मी काढून घेते. तर खरं सांगते, मेथी बनवण्याची ही ट्रिक आहे ना या अगोदर तुम्हाला कोणीही सांगितली नसेल. अगदी झटकीपट होणारी ही लसुणी मेथी आपण घरी ह्या ट्रिकने सुद्धा बनवू शकतो. इथं एक छोटंसं वाटण करायचंय, त्यासाठी ना इथं भाजकी डाळ घेतलेली आहे मी आणि भाजलेले 1 चमचा तीळ घेतलेले आहेत. थंडीमध्ये आहे ना.
याच्यामुळे ना तिळामुळं जी भाजी बनवतोय आपण त्याला एक संदपणा छान येतो. इथं 2 चमचे दही घातलेले, दही थोडंसं आंबटसर आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून याची ना चांगली पेस्ट करून घ्यायची. अगदी बारीकसर याची पेस्ट करून घेतलेली आहे मी. आता त्याच कढईमध्ये इथं मी फोडणी देणार आहे, दुसरी भांडी भरवायची अजिबात गरज नाहीये. ते 1 चमचा तेल घातलेले, अर्धा चमचा जिरं घातलेले, पाव चमचा हिंग घातलेला आहे मी. आणि इथं सुकी बेडगी मिरची जी असती ना, तर 2 बेडग्या मिरच्या होत्या त्या अशा तोडून घातलेल्या आहेत, अख्ख्या घातल्या तरी हरकत नाहीये. आणि याचा हे छान मिश्रण आहे ना, आपल्याला हे फोडणी चांगली परतून घ्यायची आहे. यामध्येच 2 ते 3 हिरवी मिरची घातलेली आहे, एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे ना जी लसुणी मेथी करतो ना त्याला एक प्रकारची चव छान येते आणि लसुणी मेथी अजिबात गोडसर लागत नाही. जर कांदा तुम्ही व्यवस्थित भाजला नाही ना तर लसुणी मेथीची चव बिघडून जाते. कांदा हलकासा लालसर झालेला आहे, यामध्ये एक टोमॅटो चिरून घालायचा आहे. अगदी बारीक चिरून टोमॅटो घातलेला आहे. आणि इथं मी आहे ना सुरुवातीपासून मिठाचा अजिबात वापर केलेला नाहीये. तर मी ज्यावेळेस मेथी परतून घेतली त्यावेळेस सुद्धा मीठ घातलं नव्हतं आणि आत्ता सुद्धा घातलेलं नाहीये, कारण आपण जे वाटण बनवले त्यामध्ये दही घातलेले आणि दह्यामुळे ना जर मीठ आपण घातलं तर दही फाटू शकतं, म्हणून मीठ सुरुवातीपासून मी आतापर्यंत घातलेलं नाहीये. टोमॅटो छान मऊसूद झाल्यानंतर जे आपण वाटण केलं होतं ते यामध्ये घालायचे. आता छान असं परतून घेतलं की यामध्ये सुके मसाले घालायचे. ते इथं बेडगी मिरचीचं लाल तिखट 2 चमचे घातलेले आहे मी, पाव चमचा हळद घातलेली आहे, एक छोटा चमचा जिरेपूड घातलेली, एक मोठा चमचा धणेपूड घातलेली आणि हे सुके मसाले चांगले असे परतून परतून घ्यायचेत. सुके मसाले जळू नयेत ना तर त्यासाठी यामध्ये ना मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे मिक्सरचं भांडं धुवून. त्याच्यामुळे ना सुके मसाले जळणार नाहीत आणि त्याचा अरोमा भाजीमध्ये छान असा उतरेल सुद्धा. हे मिश्रण आहे ना चांगलं परतून परतून घ्यायचं आहे. खरं सांगते, अशी भाजी ना तुम्ही घरी जर बनवली ना तर घरातल्यांना सुद्धा विश्वास बसणार नाही, इतकी दाटसर आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी येते या भाजीला. जशी आपण बाहेर लसूणी मेथी खातो ना अगदी सेम तशीच होती. ही तर जी भाजी परतून घेतली होती ना ती भाजी यामध्ये ॲड करायची आहे आणि मसाल्यामध्ये चांगली अशी परतून परतून घ्यायची आहे. तर 2 ते 3 मिनटं फक्त छान अशी परतून परतून घेतली आणि बघू शकताय याचा कलर अजिबात चेंज झालेला नाहीये किंवा मेथी जी आहे ना ती अजिबात काळी पडलेली नाहीये, कलर छान असा उठून येतो ह्याचा. आणि यामध्येच आहे ना थोडंसं पाणी घालून घेते. आता सुरुवातीपासून मीठ घातलं नव्हतं म्हणून अगदी शेवटच्या क्षणी मी मीठ घालणार आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी थोडीशी इकडं तिकडं होऊ शकते. आता यावर जो तडका देणार आहे ना तो तडका खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी या भाजीला सुगंध आणि चव खूप छान येते. इथं 2 चमचे मी आहे ना तूप घातलेले, तर हे म्हशीचं तूप घेतलेलं आहे मी. यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण आपल्याला हलकासा आहे ना तांबूस करून घ्यायचा आहे. तांबूस लसूण घातला ना तर अरोमा खूप छान येतो भाजीला. आणि गॅस बंद केल्यानंतर फोडणीमध्ये ना 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे आणि ही गरमागरम फोडणी घालायची आपल्याला या लसुणी मेथीवर. खूप मस्त सुगंध येतो. ज्यावेळेस आपण आहे ना लाल तिखट गॅस बंद करून घालतो ना त्यावेळेस आहे ना भाजीचा सुगंध खूप घरभर पसरला जातो बघा. आणि या वाफेवरूनच तुम्हाला कळत असेल की भाजी चवीला अफलातून झाली. वरतून थोडासा आहे ना गरम मसाला घातलेला आहे मी. भाजी ही तर आपली तयार झालेली आहे. बघितलं ना तरी तोंडाला पाणी सुटलं पाहिजे, इतकी चटपटीत आणि थोडीशी झणझणीत ही भाजी तयार झाली. आता भाजी तयार झाल्यानंतर यावर थोडीशी कोथिंबीर घातली आहे मी. तर मेथी आणि कोथिंबीरीचं ना कॉम्बिनेशन खूप छान लागतं. गरमागरम ही भाजी आहे ना नान किंवा फुलका नाही जमलं तर गरमागरम भाकरीसोबत अफलातून लागती. करून बघा, आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.